Umarkhed मतदारसंघात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी तीव्र झाली आहे. या मतदारसंघात महागाव आणि उमरखेड या दोन तालुक्यांचा समावेश आहे. या भागातील भाजप आमदारांनी विकासाची आश्वासने देऊन मते मागितली, मात्र या भागात विकासाची कामे झाली नसल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. त्यामुळे विरोधी पक्ष या मुद्द्यांवर प्रकाश टाकत आहे. ग्रामीण रुग्णालये आणि प्राथमिक आरोग्य केंद्रामध्येही डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांची कमतरता आहे. रस्ते, वीज, पाणी हे प्रश्न अजूनही सुटलेले नाहीत. काँग्रेस नेते माजी आयुक्त साहेबराव कांबळे यांनी विद्यमान आमदारांनी मतदारसंघात केलेली कामे दाखवून द्यावीत असे आवाहन यावेळी केलं.
ग्रामीण भागामध्ये फिरत असताना असं जाणवलं की काही सुशिक्षित मुलं आहेत, मुली आहेत, जे की पोस्ट ग्रॅज्युएट, ग्रॅज्युएट झालेले आहेत, काही डिप्लोमा झालेले आहेत, काही I T I झालेले आहेत. अशा मुलांच्या हाताला काम नाही. सुशिक्षित बेरोजगारांची संख्या जास्त आहे. अशा मुलांच्या हाताला आपण काम दिलं पाहिजे. त्यासाठी छोटे छोटे उद्योग इथं उभा उभारले पाहिजेत. हे शासनाचं पहिलं कर्तव्य आहे, ते त्यांनी केलं पाहिजे. दुसरं असं आहे की शेतकऱ्याच्या जे माल आहे त्याला ते प्रक्रिया केली पाहिजे. कोणताही माल असेल तर त्याला प्रक्रिया केली पाहिजे, त्या प्रक्रियेतून त्याला जास्त भाव मिळेल अशा दृष्टिकोनातून छोटे छोटे उद्योग उभारले पाहिजे. ते शासनाने इथं केलेले दिसून येत नाही. दहा दहा वर्षाच्या काळामध्ये बी जे पीचं सरकार आहे, परंतु बंडी भागातल्या लोकांना चालण्यासाठी रस्ते नाहीत. खरं पाहिलं तर त्यांना जगण्याचा अधिकार आहे, मानव अधिकार या अंतर्गत, तर त्याला रस्त्याची परवानगी नाही त्यांना. बंदी भागामध्ये असं सांगल्या जाते की फॉरेस्टच्या आणि वाईल्ड लाईफच्या परवानग्या नाहीत. नाहीत म्हणजे काय? सरकार आपलं आहे, सरकार आपलं असताना त्यांना परवानग्या देऊ शकत नाही आणि त्यांना रस्त्याच्या आपण कामं करू शकत नाही. कुठला न्याय आहे हा? लोकशाहीला धरून न्याय नाही असं मला वाटते.
दरम्यान भाजपचे आमदार नामदेव ससाणे म्हणाले की त्यांनी प्रयत्न करूनही विरोधक त्यांची प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न करत आहेत.
मी सामान्य कुटुंबातील आमदार आहे. ज्यावेळेस लोकांनी मला निवडून दिलं, त्यांच्या ज्या काय आशाकांक्षा होत्या तर निश्चितच त्या पूर्ण करण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करतो. माझ्याकडे सकाळपासून जेव्हा लोकं येतात, एकही व्यक्ती तिथून नाराज होऊन या ठिकाणी जात नाही, कारण येणारा प्रत्येक व्यक्ती हा डायरेक्ट माझ्यासोबत संपर्क करतो. त्यामुळं त्याच्यासोबत मला जेवढं त्याचं काम करता येईल तेवढं काम मी या ठिकाणी पूर्ण पूर्णपणे करतो. त्यामुळं विरोधक या ठिकाणी या सगळ्या गोष्टीचा उहापोह ज्याप्रमाणे त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी संविधान बदलणार आहे, त्यामुळे त्यांना मतदान करू नका अशा प्रकारे जेव्हा त्यांनी बोलले, तर त्यांचं खरा जे जो चेहरा आहे हा राहुल गांधी ज्यावेळेस अमेरिकेत गेले आणि त्यांनी सांगितलं की आता भारतामध्ये आरक्षण बंद, आरक्षण रद्द करण्याची वेळ आलेली आहे, त्यामुळं आता आम्ही या ठिकाणी आरक्षण रद्द करणार, हा त्यांचा खरा चेहरा आहे. त्यामुळे ही लोकं या ठिकाणी आमची बदनामी करतील, त्यांना करू द्या, पण आम्ही त्यांना जो आमच्या कामातून त्यांना उत्तर देऊ. आमचा धर्म आहे सेवेचा, हे आम्ही त्यांना सेवेतून त्यांना आम्ही या ठिकाणी उत्तर देऊ.